बातमी वारी संदर्भात. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जेजुरीत दाखल झाली आहे. जेजुरीकरांकडून पालखीवर भंडाऱ्याची उधळण केली गेली. शुक्रवारी माऊलींच्या पालखीचा सोन्याच्या जेजुरीमध्ये मुक्काम असणार आहे. त्यानंतर ही पालखी जेजुरीतून पुढे मार्गस्थ होईल. आषाढी एकादशीसाठी नाशिकमधील सायकलस्वारांची Nashik ते Pandharpur सायकलवारी सुरू झाली आहे. गेल्या तेरा वर्षांपासून ही सायकलवारी काढण्यात येते. ढोल ताशांच्या गजरात सायकलवारीचे Pandharpur च्या दिशेनं प्रस्थान केलं. Pandharpur येथे सायकलचे गोल रिंगण हे पार पडणार आहे.
नमस्कार मित्रांनो, Nashik सायकलिस्ट फाउंडेशनचं हे बारावं वर्ष आहे Pandharpur वारीचं. या निमित्ताने गुटखा मुक्ती, नशा मुक्ती आणि पर्यावरणाचा संदेश घेऊन ही वारी निघाली आहे. दरवर्षी नवीन नवीन उपक्रम करून ही वारी नेहमी सामाजिक उपक्रम राबवत असते आणि सर्वांना वेगवेगळे संदेश देत असते. त्या निमित्ताने मी पुनश्च एकदा सांगेल की पर्यावरणही जपा आणि नशामुक्तीपासून सर्वांना अवगत करा. धन्यवाद.